गाई आता पनीर कापून झालं, आता पीठ कालवता. गाई आता तळून झाले पनीर, आता खोपले. गाई इथं भाजी झालेली आमची बघा, paneer chilli. Hi guys, good morning. Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच माझी दिवाबत्ती झालेली आहे, तुम्हाला दाखवता चला. माझी दिवाबत्ती होऊन मी चहा पण पिलेला गाईज. आता माझे सगळे काम आटपलं, मी काम आटपून घेता. चला गाईज, मी इथे घेते नाश्ता बनवायला. आता माझा रवा बी इथं करापला यार सगळा. तर रवा करपदल तर गाईज त्याच्या मागे लागून. आता याला ठेवले चहा, त्याने आंघोळ केले फासलीवाला,
पाच दादा दिस.
त्याला चहा देता. चला
चला आपण
गाईज, रवा आता होतील आणि बनवता नाश्त्याला शिरा. किती दिवसांच्या किती महिन्यांचे शिरा बनवता. रवा भुजून ठेवता, अजून कपडं धावायचं, कपडं धावताना मग नाश्ता बनवायला घेतात. सध्या भुजून ठेवता. चला गाईज, माझं कपडं झालेलं बघ, आता कपडे वालेट टाकता खिडकीन तिथं. चला खिडकीन टाकता वालेट. झाडं बघा, तुळस झाडा आंब्याचा. आणि आजचं वातावरण बघा कसं. गाईज, मी आता शिऱ्यासाठी ड्रायफ्रुट्स करताय. काजू करले, काजू करले, ते बदाम सगळं कापून घेता. चला हे कापून घेऊ, मग तुम्हाला दाखवता. इकडे चालले रे याचा वाकर वाकर आ नाही कापून घे ड्रायफ्रूट. चला आता जा
हे दाखव या.
ते डब्याने ठेव, पाणी आपण ठेवता. लाईट लाव रे किचनची. रवा आपण भुजूनच ठेवलेला, दूध बी धर
उपलं बरोबर.
शिरा. गाई आता तूप टाकलेला, इथं पाणी तापत ठेवलंय.
काही मी चहा पण चहा पण पिला आताशी ना. आता पीठ मळला घेतले, चपातीचं पीठ मळून ठेवता. कार्तिकला आणायला जायचं आता. पाच वाजल्या पाच बघा. आता पीठ मळून ठेवता. चला गाईज, मी कार्तिकला शाळेच्या घेऊन आले आता. आणि आता माझे कपडे बी धुलाचं. आता मी पहिला चपात्या करून घ्यायचा. आपण पीठ मळून गेलतो ना मी, तर पीठ मळून ठेवलं तर पीठ देऊन गेलतो. अरे पीठ फुगलेला. चपात्या करून घेता. चला गाई, चपात्या झालेल्या आहेत आपल्या बघा, चपात्या पण झाल्या. गाई, इथं तेल ठेवलं तर आपण पनीर चिल्ली बनवायची आपल्याला. इथं त्याला कपलेला बघा, सगळं रेडी आहे. आणि पनीर आहे आपला बघा, पनीर आहे. पनीर कापून घ्या. थोडं पनीर कापू, ते तुकडं करून घ्या, मग मिक्स करायचा. तेवढं तेल तापतं. चला गाई, आता पनीर कापून झालं, आता पीठ कालवता. चला हा कर गो.
बोल.
काय बोलू?
चालू केला.
केलं ना मग इकडे पुरं. काय आता माझं तलून झालेलं आहे अर्ध अर्ध झाल्यानंतर हे टाकलं, आता हे लागतंच झालं बाकी.
मला दे ना मम्मी. हा बंद करू. Bye bye.
गाई, आता तलून झालेलं पनीर. आता भोपळी मिरची टाकता. गाई, इथं भाज्या टाकून झालेल्या आहेत. कांदा बिंदा टाकले, भोपळी मिरची पण टाकले. गाई, इथं भाजी झालेली आमची बघा, पनीर चिल्ली, पनीर चिल्लीची भाजी झालेली आहे. गाई, आता आम्ही जेवायला बसल्या पनीर चिल्लीच्या.
घे पनीर. बोल ना जेवायला ये बोल.
कार्तिक, कसा झाला?
जेवायला बोल ना, ये ना जेवायला ये बोल.
आ कसा झाला?
मस्त.
मस्त.
आई घे बस टाकू दे.
चला आता आम्ही जेवता, तुम्ही बी जेवा.